नमस्कार मैत्रिणींनो, pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. थंडीचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे प्रत्येकीने आपल्या स्किनची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर मी इथे दररोज आंघोळीच्या अगोदर मोहरीच्या तेलाने थोडीशी मसाज करत असते. थंडीच्या दिवसामध्ये जर आपण मोहरीच्या तेलाने मसाज केली तर आपली त्वचा निरोगी राहते, हाडे मजबूत होतात आणि ज्यांची आत्ताच माझ्यासारखी डिलिव्हरी झालेली आहे त्यांना तर मोहरीचं तेल खूप फायदेशीर आहे. खूप दिवसानंतर आज मी ठरवलं आहे की आपण देवपूजेला सुरुवात करायची आहे. नव्याने एकदा स्वामी सेवेत जायचं आहे. यावर्षी स्वामी समर्थ महाराजांनी माझी खूप परीक्षा बघितलेली आहे, पण तरीसुद्धा महाराजांवरचा विश्वास काही कमी होत नाही. आता पाहूयात अजून महाराजांना माझी कोणती परीक्षा घ्यायची आहे. पाच ते सहा महिन्यानंतर देवघराकडे पाहिलं तेव्हा अक्षरशः देवघरामध्ये जाळी तयार झालेली होती आणि सर्वीकडे धूळच बसलेली होती. मग काय, उचललं देवघर आणि नेलं किचनमध्ये धुवायला. देवघर किचन वट्यावरती आणलं आणि धुवायला सुरुवात केली. माझं देवघर लाकडाचं आहे, त्यामुळे मी कधीच त्याला पाणी लावत नाही. शक्यतो मी देवघर हे स्वच्छ कपड्याने पुसून घेत असते. परंतु सात महिन्यानंतर जेव्हा देवघर बघितलं तेव्हा त्यामध्ये भरपूर जाळ्या झालेल्या होत्या, त्यावर धूळ बसलेली होती आणि ती काही कपड्याने निघणार नाही अशी मला शक्यता होती. त्यामुळे मी माझं लाकडाचं देवघर स्वच्छ पाण्याने धुवून काढलं. देवघर धुण्यापासून देव घासण्यापर्यंत मला आजचा दिवस पूर्ण कामामध्येच गेला. म्हणजे तब्बल दोन ते तीन तास मला फक्त देवघर घासण्यामध्ये आणि देवघर धुण्यामध्येच वेळ गेला. मध्ये मध्येच माझं बाळही उठत होतं, त्यालाही नादी लावायचं होतं. अशा संपूर्ण गोष्टी करत मी आज देवपूजेला सुरुवात केलेली आहे. देवघर स्वच्छ धुवून आणि घासून काढलं आणि ते गॅलरीमध्ये वाळण्यासाठी ठेवून दिलं. तोपर्यंत मी इथे पितांबरीने संपूर्ण देव घासून काढणार आहे. आज मी पितांबरीच वापरणार आहे, कारण की माझ्या देवांवरती अक्षरशः हिरव्या रंगाचे झालेले होते. म्हणजेच तुम्ही विचार करू शकता की देव किती खराब झालेले होते. त्यामुळेच मी आज पितांबरीचा वापर केला आणि खसखस असे देव घासून काढले. आपण किती जरी ठरवलं की आपल्याला देवपूजा करायची नाही किंवा स्वामींच्या सेवेत जायचं नाही, तरीसुद्धा आपण नकळतपणे स्वामींच्या सेवेत गेलेलो असतो, कारण की एकदा जर स्वामींचे चरण धरले तर त्यांच्यापासून दूर जाणं हे कोणत्याही सेवकऱ्यांना शक्य नाही. माझ्या आयुष्यामध्ये किती जरी संकट आलेले असतील किंवा येणार असतील तरीसुद्धा स्वामींचा विश्वास काही कमी होणार नाही. आपण जेव्हा घरामध्ये देवपूजा करतो तेव्हा पॉझिटिव्हिटी खूप राहते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं मनसुद्धा प्रसन्न राहतं. त्यामुळे आजपासून स्वामींच्या सेवेला सुरुवात करणार आहे. पितांबरीने इथे मी देव स्वच्छ धुवून काढत आहे आणि त्यानंतर स्वच्छ पुसूनसुद्धा काढणार आहे. देवघराच्या शेजारी एक स्टँड आहे, त्याच्यामध्ये माझे संपूर्ण देवाच्या वस्तू असतात, ग्रंथ असतात, तर ते सुद्धा मी बाहेर काढले. त्यातल्या सगळ्या वस्तू व्यवस्थित एका जागेवर ठेवल्या आणि ते स्टँडसुद्धा स्वच्छ धुवून काढलेलं आहे. देवपूजेला बसण्यासाठी मला दुपारचे दोन वाजले होते आणि बाळसुद्धा माझ्याच मांडीवर होतं. आज ते सुद्धा देवपूजा करत होतं. तर कोणतीही जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा आपल्याला दीप प्रज्वलित करायचा असतो. त्यामुळे दिव्याखाली मी थोडेसे तांदूळ टाकले, हळदी कुंकू लावले आणि त्यावरती दिवा ठेवून दीप प्रज्वलित केला. आणि नंतरची ज्या ठिकाणी माझ्या देवांची मांडणी असते तशा पद्धतीने माझ्या देवांची मांडणी केली आणि महाराजांना विराजमान केलं. देवपूजा करत असताना सुद्धा महाराजांनी माझी खूप परीक्षा घेतली असं म्हणायला हरकत नाही. बाळ कधीच रडत नसतं, पण आज बाळाने मात्र थैमान माचवला होता घरामध्ये. इतकंच बाळ आज रडत होतं. त्याला मांडीवर घेऊन मी देवपूजेला सुरुवात केली. म्हणजेच फक्त देवांची मांडणी करून झालेली होती, परंतु महाराजांना अष्टगंध आणि बाकीच्या देवांना हळदी कुंकू लावायचा राहिला होता.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
त्याला मांडीवर घेऊन श्री स्वामी समर्थ म्हणत मी देवींना देवांना हळदी कुंकू लावलं आणि महाराजांना अष्टगंध लावले. कसं तरी का होईना पण बाळाला शांत केलं आणि थोड्या वेळ खाली ठेवून मी देवांना माळा अर्पण केल्या. माझ्याकडे फुलं नव्हते आणि खाली गार्डनमध्ये जाऊन आणणंसुद्धा मला पॉसिबल नव्हतं, त्यामुळे माझ्याकडे छोट्या छोट्या माळा आहेत तर तेच महाराजांना देवांना अर्पण केल्या आणि अशा पद्धतीने देवपूजा केली. माझी आरती करायची बाकी होती, परंतु मी आता ती संध्याकाळी करणार आहे, कारण की बाळ काही थांबत नाही, त्याला शांत झोपवते आणि नेहमीप्रमाणे महाराजांची आरती आणि श्री स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय वाचायला आजपासून सुरुवात करणार आहे. संपूर्ण देवपूजा झाल्याच्या नंतर महाराजांना मुजरा करायचा बाकी होता, तर सर्वात प्रथम महाराजांना मुजरा करते आणि महाराजांच्या परत एकदा चरणाशी जाऊन नतमस्तक होते.
श्री स्वामी समर्थ.
समर्थ. नमस्कार मैत्रिणी, pradnya's Marathi गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तब्बल सात महिन्यानंतर मी स्वामींच्या सेवेला सुरुवात करत आहे. खरं तर स्वामींची सेवा करायचीच नाही असं मी ठरवलं होतं, परंतु कुठेतरी परत एकदा स्वामी आपल्या नव्या रूपात भेटायला येतात आणि आपल्याला सेवेला बोलवतात. अगदी तसंच माझ्या बाबतीत झालेलं आहे. माझ्या नव्या रूपामध्ये स्वामी आलेले आहेत म्हणजे माझं बाळ. तर खरंच स्वामींचा आशीर्वाद आहे तो, आणि महाराजांच्या सेवेसाठीच त्यांनी मला प्रोत्साहन केलं असं मला काहीच अडचण नाही. कारण की जेव्हा जेव्हा श्री स्वामी समर्थ मी असं म्हणायचे तेव्हा तेव्हा माझा बाळ खूप हातपाय हलवायचा आणि खूप हसायचा, आणि त्याच्या हसण्याकडे पाहून मी परत एकदा स्वामींच्या सेवेमध्ये आलेली आहे. खरं तर महाराजांनी यावर्षी मला खूप नाराज केलं. ऑगस्ट महिन्यामध्ये माझी आई गेली आणि या दुःखामधून मला पचवणं, त्या दुःखातून बाहेर निघणं माझ्यासाठी खरंच खूप अवघड होतं. पण तरीसुद्धा कुठेतरी परत एकदा महाराजांनी विश्वास ठेवला. आई गेलेली आहे परंतु स्वामी महाराज आता माझी आई बनतील आणि ज्या ज्या वेळामध्ये आपल्याला आईची गरज असते त्या त्या वेळामध्ये महाराज माझ्या मदतीला येतील असा मला महाराजांवरती पूर्ण विश्वास आहे. आणि तो विश्वास ठेवूनच मी आता नव्याने स्वामींच्या सेवेमध्ये उतरणार आहे. खरं तर आता एक फॅमिली जबाबदारी वाढलेली आहे. एक छोटंसं बाळ पाहून स्वामींची सेवा करणं, घरातल्या गोष्टी करणं, त्याची काळजी घेणं, या संपूर्ण गोष्टीची जबाबदारी घेऊन मी नव्याने तुमच्यासमोर आता येणार आहे. तर I hope मैत्रिणी तुम्हाला माझे यापुढचे येणारे व्हिडिओ आवडतील. वेळेवर व्हिडिओ टाकण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. एक मराठी गृहिणी, एक आई म्हणून मी तुमच्यासमोर आता नव्याने उभा राहणार आहे. तर मला तुमच्या सपोर्टाची, तुमच्या कमेंट्सची आणि सर्वात महत्त्वाचे मह महत्त्वाचं म्हणजे माझ्या व्हिडिओच्या लाईक्ससुद्धा मला तुमच्याकडून मिळवणं खूप अपेक्षित आहे. तर I hope मैत्रिणींनो तुम्हाला यापुढचे माझे येणारे जे नवीन व्हिडिओ असतील ते आवडतील. तुम्ही वेगवेगळे सजेशन देत राहा, त्यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवण्याचा छोटासा प्रयत्न करेल. आईचं दुःख पचवून नव्याने आता मी माझं आयुष्य सुरू करणार आहे. तर यापुढचे व्हिडिओ तुम्हाला आवडतील अशी आशा आहे. आणि आज मी तुम्हाला माझी छोटीशी देवपूजा दाखवलेली आहे. खरं तर देवपूजाचा एक वेगळाच उत्साह माझ्या अंगामध्ये होता, पण तरीसुद्धा काहीतरी मनामध्ये किंतु आणि परंतु ठेवून परत नव्याने देवपूजा सुरुवात केली. ही पूर्ण देवपूजा करत असताना माझी आईची मला क्षणोक्षणी आठवण येत होते. माझी आई खूप छान देवपूजा करायची. जेव्हा जेव्हा मी देवपूजा करते तेव्हा तेव्हा मला तिची आठवण येते, कारण की तिच्या मला प्रत्येक गोष्ट माझ्या आईपासून मला आलेल्या आहेत. वाती असू द्या किंवा दिवे असू द्या किंवा कोणत्याही गोष्टी मला आई माझ्यापर्यंत पोचवत असायची. आता दिव्यापासून, दिव्यांच्या वातीपासून मला सुरुवात करायची आहे. तर यापुढचे येणारे व्हिडिओ तुम्हाला माझे आवडतील अशी आशाच आहे, परंतु सपोर्टाची सुद्धा मला खूप खूप गरज आहे. तर मैत्रिणी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.